पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिका आहे. या मालिकेमध्ये नुकताच विलास खून खटल्याच्या प्रकरणी साक्षी हिला जन्म ठेपेची शिक्षा झालेली आहे, तर प्रियाला 7 वर्षाची सुद्धा जेल झालेली आहे. त्यामुळे मालिकेतील कथानक संपल्यामुळे साक्षी हिने मालिकेतून आता निरोप घेतलेला आहे. दरम्यान साक्षी हिने मालिका सोडल्यानंतर तिची पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये नुकताच विलास खून खटला प्रकरणी साक्षी हिला जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. दरम्यान साक्षी हे पात्र अभिनेत्री केतकी विलास हिने साकारलेलं आहे. मालिकेच्या कथानकामुळे केतकीला मालिका सोडावी लागलेली आहे. याच दरम्यान केतकी म्हणाली की रोजच्या शूटिंगची सवय लागलेली, रोजच भेटायचं, ती सवय आता मोडून जाईल. मी तुम्हा सर्व प्रेक्षकांचे साक्षी म्हणून आता निरोप घेते, पण मी नाटकाच्या प्रयोगांमार्फत नेहमीच तुमच्या भेटीला येत राहील. लवकरच भेटूया एका नव्या भूमिकेत, असं म्हणत केतकी विलास हिने आता ठरलं तर मग या मालिकेतून निरोप घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का? तसेच तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.